Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जामनेर तालुक्यातील पळासखेडा मिराच्या गावात काल रात्री अचानक आलेल्या वादळी वाऱ्यानं आणि मुसळधार पावसानं अक्षरशः थैमान घातलं. या नैसर्गिक आपत्तीत रिहानीबाई शांतीलाल बारेला, वय अंदाजे 45, या शेतात राहणाऱ्या महिलेचा झाड कोसळून दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांच्या घरावर चिंचेचं मोठं झाड कोसळल्यानं त्या झाडाखाली अडकल्या. जेसीबीच्या साह्यानं त्यांना बाहेर काढण्यात आलं. मात्र जळगाव इथं उपचारासाठी नेत असताना त्यांची प्राणज्योत मालवली. घटनेच्या वेळी घरात लहान मुलंही उपस्थित होती, जी किरकोळ जखमी झाली असून त्यांना वेळेवर वाचवण्यात आलं. घटनास्थळी गावकऱ्यांनी मोठ्या तत्परतेनं धाव घेत मदतकार्य हाती घेतलं. वादळ इतकं तीव्र होतं की संपूर्ण गावात मोठमोठी झाडं उन्मळून पडले. अनेक घरांचे पत्रे उडाले, तसेच शेतीचंही मोठं नुकसान झालं. त्याचबरोबर संपूर्ण गावाचा वीज पुरवठा पूर्णतः खंडित झाला असून अजूनही गाव अंधारात आहे. आरंभपर्व न्यूजचे प्रतिनिधी गावात पोहोचल्यावर ग्रामस्थांनी व्यथा व्यक्त केली. कालचा दिवस आमच्यासाठी भयंकर होता. इतकं मोठं वादळ, त्यात पाऊस आणि मोठमोठी झाडे घरांवर कोसळली, अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले, असेही गावकरी सांगत होते. या संपूर्ण घटनेची तातडीने दखल घेत जळगाव जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी आज पळासखेडा, मिराचे व नेरी या गावांना भेट देऊन नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी तहसीलदार नानासाहेब आगळे, मंडळ अधिकारी, तलाठी व ग्रामसेवक उपस्थित होते. जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ पंचनामे करून मदतीचा प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना दिल्या असून मृत महिलेच्या कुटुंबाला तातडीची आर्थिक मदत तसेच वीज पुरवठा लवकरात लवकर सुरू करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. आरंभ पर्व न्यूज करता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.